वलांडी शहात्तरवा प्रजासत्ताक दिन विविध ठिकाणी उत्साहात साजरा. प्रतिनिधी अजित सौदागर. देशात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करत असताना सबंध देशातील कार्यालय व इमारती तिरंगी रंगाने सजवले आहेत. मात्र वलांडीतील मंडळ निरीक्षक कार्यालय हे ध्वज न फडकवता तसंच राहून गेल्याने चौकशीची मागणी होत आहे. वलांडीत सर्वप्रथम सकाळी सात वाजता पोलीस दूरक्षेत्र वलांडी या कार्यालयावर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गौंड यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. विद्युत वितरण कार्यालयामध्ये कनिष्ठ अभियंता श्रीनिवास वंगवाड व विद्युत कर्मचारी उपस्थित राहून ध्वजारोहण करून अभिवादन करून झेंड्यास सलामी दिली. तर पशुधन विकास अधिकारी सुभेदार एस एच श्रेणी एक अधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर सौ अनुसया देवी सोनकवडे विद्यालयातील प्राचार्य कुसुम महावरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनींची लेझिम पथकाने प्रभात फेरी काढण्यात आली. तर वलांडी प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आरती गोरवंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते व व्यंकटेश विद्यालय व महाविद्यालय या संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच बालाजी प्राथमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते ध्वजवंदन करून सलामी देण्यात आली व महाराष्ट्र ग्रामीण बँक वलांडी येथील शाखा व्यवस्थापक सरवाडकर भगवान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शुभम महेश, मस्तान शेख, अमान पठाण, शायक शेख व नागरिक उपस्थित होते. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा वलांडी येथे विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व्यंकटराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाखा व्यवस्थापक V M Lokhande, A M Shaikh, H A Mallewale नागरिक उपस्थित होते. तर वलांडी व्यापारी कमिटीच्या वतीनं बाजारातील मुख्य चौकात व्यापारी कमिटीचे अध्यक्ष उमाकांत नागलगावे यांच्या हस्ते राष्ट्रगीताने सलामी देऊन ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी व्यापारी कमिटीच्या सर्व सदस्या सह नागरिक उपस्थित होते.
व केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलांडी येथेही बाल कलाकारांच्या आनंदी कार्यक्रम घेऊन प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे सहशिक्षक व्यंकट पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना करण्यात आली. व प्रियदर्शिनी वाचनालय येथेही प्रजासत्ताक दिनानिमित्त मधुकरराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. व मॉडर्न उर्दू स्कूल वलांडी येथेही भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तरव्या ध्वजारोहण मोठ्या उत्साहाने करण्यात आला. वलांडीचे मुख्य प्रशासकीय ध्वजारोहण म्हणून वलांडी ग्रामपंचायत प्रांगणात मोठ्या उत्साहाने गावातील माजी स्वतंत्र सैनिक यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमेचा फोटो व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी व संविधानदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायतचे उपसरपंच मेहबूब सौदागर व ग्रामपंचायत सदस्य महेश बंग यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. तर ग्रामपंचायतचे सरपंच राणीताई भंडारे यांच्या हस्ते ध्वज फडकावून मानवंदना देण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक व प्रतिष्ठित नागरिक, तरुण पिढी मोठ्या संख्येने उपस्थित होती. Vistar News Maharashtra साठी अजित सौदागर.